खाकी वर्दीमध्ये माणुसकी जपलेली असते, दडलेली असते, अशी अनेक उदाहरणं आपण नेहमी पाहतो आणि त्याचं एक उत्तम उदाहरण पिंपरी चिंचवड पोलिसांनी काल दाखवून दिलेलं आहे. वेदनेची नाळ ओळखून दोन महिला पोलिसांनी एका महिलेची प्रसूती केली आहे. ही प्रसूती कुठल्याही दवाखान्यात किंवा कुठल्याही वेगळ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये न होता रस्त्यावर झालेली आहे. वाकड नाका येथे प- वाहतूक नियमन करणाऱ्या हवालदार नीलम विजय चव्हाण आणि रेश्मा नजीर शेख या दोघींनी त्या महिलेला एका बाजूला आणलं. बाजूला आणल्यानंतर त्यांनी एकशे आठ ॲम्ब्युलन्सला लगेच फोन केला की जेणेकरून पटकन त्या अडलेल्या महिलेला रुग्णालयात जाता येईल. मात्र वाहतूक कोंडी आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचण्यासाठी लागणारा वेळ हा क अधिक असताना त्या महिलेकडे तेवढा वेळ नव्हता. त्यामुळे त्या पोलिसांनी एका डॉक्टरला फोन केला आणि त्या डॉक्टरनी प्रसूती कशी करणं गरजेचं आहे आणि आत्ता वेळ कमी असताना तुम्ही काय केलं पाहिजे हे त्या दोन महिला पोलिसांना सांगितलं आणि त्या चव्हाण आणि शेख ह्या दोन महिला पोलिसांनी त्या महिलेची तिथे प्रसूती केली. अत्यंत वाहतूक गर्दीचा काळ, संध्याकाळी गडबडीची वेळ आणि त्यावेळेस ह्या दोन महिला पोलिसांनी आपलं मातृत्व आणि एक वेदनेची नाळ ओळखून त्यांनी ही मदत केली. त्यानंतर ॲ ॲम्ब्युलन्स इथे आल्यानंतर डॉक्टरांनी त्या बाळाला आणि त्या महिलेला पुढील उपचारासाठी औंध रुग्णालयात दाखल केले. या दोन्ही महिला पोलिसांचे पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस उपायुक्त बापू बांगर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे हिंजवडीचे आहेत प्रसाद गोकुळे यांनी या दोन्ही महिला पोलिसांचं अभिनंदन केलं आहे, त्यांना बक्षीस जाहीर केलेलं आहे. पण हे नेमकं काय घडलं, कसं घडलं ते आपण स्वतः त्या महिला पोलिसांकडूनच जाणून घेऊयात.
हिंजवडी वाहतूक विभाग येथे आम्ही कार्यरत असताना अ, रस्त्यावरून अ, एका महिलेचा आवाज आला की मदतीसाठी आवाज दिला. त्यानंतर आम्ही गेलो तर ती रिक्षामध्ये तिला वेदना होत होत्या. रिक्षामधून तिला आम्ही बाजूला घेतलं. बाजूला घेतल्यानंतर पाहिलं तर तिची प्रसूतीची वेळ जवळ आलेली होती. मग आम्ही एकशे आठ नंबरला फोन केला. त्यांना यायला वेळ होता, तेवढा वेळ आमच्याकडे नसल्याने आम्ही तिला एका बाजूला घेऊन अ, तिला एका बाजूला घेऊन तिला खाली बसवलं. त्याच्यानंतर ना डॉक्टरांना फोन करून त्यांच्या सल्ल्याने सदर प्रसूती करून अ, तेवढ्या बाळ प्रसूती झाल्यानंतर डॉक्टर तिथे आले. मग बाळ बाळंतीण यांना चेकअप करून त्यांनी त्यांना पुढील उपचारकामी औंध हॉस्पिटल येथे घेऊन गेले.
या घटनेवरून अ, आमचं कौतुक होत आहे, सर्व ठिकाणाहून कौतुक होत आहे की आम्ही एका लेडीच्या मदतीला गेलो आणि त्याच्यामुळं खूप आनंद होत आहे. सर्वात जास्त आनंद आहे की आम्ही एका लेडीच्या मदतीला गेलो त्याचा, आणि हे सर्व आमच्या घरच्यांकडून पण कौतुक होत आहे आणि बाहेरच्याकडून आणि सर्व वरिष्ठ सरांच्याकडून पण कौतुक होत आहे आमचं. फोन वगैरे येत आहेत आम्हाला आणि छान काम केलं म्हणून तुम्ही, आणि हे इथून पुढं पण आम्ही असंच काम करत राहू चांगलं. आणि वरिष्ठ सर पण आम्हाला प्रोत्साहन देत आहेत की काम करत राहा असंच, आणि आम्ही करत राहू शंभर टक्के.
दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास आमच्या हिंजवडी वाहतूक विभागाच्या महिला अंमलदार रेश्मा शेख आणि नीलम चव्हाण या कर्तव्य करत असतानाच प्रसूतीपूर्व त्रास होत असलेली एक महिला मदतीसाठी तिनं महिला अंमलदारांकडं आवाज दिला आणि त्या अनुषंगानं आमच्या दोन्ही महिला अंमलदारांनी त्या ठिकाणी समयसूचकता दाखवून त्या महिलेच्या नातेवाईकांच्या मदतीनं संबंधित महिलेला जवळच असलेल्या आडोशाला घेऊन गेले आणि त्या ठिकाणावरून त्यांनी डॉक्टरांशी देखील संपर्क केला. ॲम्ब्युलन्स येण्यासाठी दहा पंधरा मिनटाचा वेळ होता, तर दरम्यानच्या काळामध्ये सदर महिलेची प्रसूती झाली आणि त्यामध्ये या दोन्ही महिला अंमलदारांनी सदर महिलेच्या नातेवाईकांच्या मदतीनं त्या ठिकाणी बाळाची काळजी घेणं किंवा इतर जी काही काळजी आहे ती घेतलेली आहे. सदर त्यांच्या कर्तव्यादरम्यान दाखवलेल्या समयसूचकता आणि संवेदनशीलतेबद्दल त्यांचं माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड, त्याचबरोबर सह पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड व अपर पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी देखील अभिनंदन आणि पुष्पगुच्छ देऊन आणि प्रमाणपत्र देऊन कौतुक केलेलं आहे.